केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या दोन जागांचा उल्लेख केला होता, म्हणून या दोन जागा चर्चेत आल्या. मात्र देशभरामध्ये अशा अनेक जागा आहेत ज्या विवादित आहेत, त्यामुळं आता हे सगळे वाद निकाली निघणार का हे पाहावं लागणार आहे. आपण पुढचा रिपोर्ट पाहूया. बीड कारागृहामध्ये एकतीस मार्चला दोन गटात वाद झाला. वाल्मिक कराड सुदर्शन घुलेला मारहाण झाली नसल्याचं कारागृह प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र दुसरीकडे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून नऊ गुंडांनी हल्ला केल्याचा दावा महादेव गित्तेनं केलाय. या निमित्तानं वाल्मिक कराडसह त्याच्या गँगला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. बघूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
बीडच्या जेलमधील कराड गँग आणि गित्ते गँग यांच्यातील मारहाण प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून नऊ गुंडांनी हल्ला केल्याचा दावा महादेव गित्तेनं केलाय. याबाबत गित्तेनं तुरुंग अधिकाऱ्यांना लिहिलेलं पत्र Pudhari न्यूजच्या हाती लागलंय. जीवे मारण्याच्या हेतूनं नऊ जणांनी हल्ला केल्याचा आरोप. एकतीस मार्चला आठ ते अकराच्या दरम्यान जेल सर्कल या ठिकाणी जीवघेणा हल्ला. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हल्ला झाल्याची तक्रार. सुदर्शन घुले, सुदीप सोनवणे, प्रतीक घुले आणि रघुनाथ फड यांचा हल्ला. बालाजी दहिफळे, हैदर अली, लाईक अली, योगेश मुंडे आणि गजानन फड यांचाही सहभाग. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. फुटेजच्या आधारे तपास करण्याची मागणी. गुन्हा दाखल करावा, जीवे मारण्याचा हेतू असल्याचा तक्रारीमध्ये उल्लेख.
आम्हाला मारहाण आम्हालाच करून औरंगाबादला पाठवले.
असं आहे का? हा. असं आहे का?
हा, जेल प्रशासन मदत करता येते पूर्ण.
हा ना.
हा, जेलर देखील पूर्ण खाण्यापिण्याची मदत करते.
थांबा थांबा एक मिनिट.
जेलर चला चला चला.
एकच मिनिट.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून जेलर पूर्ण मदत करते. जेलर देखील इथं जेलर बाबा लोक पूर्ण मदत करते.
हा, सांगा सांगा.
वाल्मिक सांगण्यावरून विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं आणि आज आम्हाला विनाकारण इथून सीसीटीव्ही फुटेज चेक करा.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. सीसीटीव्ही चेक करण्यात यावी.
आम्हालाच मारहाण झाली बरं का आज इथं.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
आज एवढं मारहाण झाली आम्हाला इथं
मारहाण करून आम्हाला वाल्मिक कराड बी अक्षय भाईला उठवत आहे.
आणि आज आमच्यावर आज आमच्यावर विनाकारण अन्याय करायला
काही संबंध नाही, अक्षय भाईचा काही संबंध नाही.
आज महिला तीन मध्ये वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून अटक झाली.
वाल्मिक कराडच्या
वाल्मिक कराड.
बीड कारागृहामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाली नसल्याचं कारागृह प्रशासनाकडनं स्पष्ट करण्यात आलंय. पण असं असलं तरी महादेव गित्तेसह चौघांना संभाजीनगरमधील हर्सुल कारागृहामध्ये हलवलं, तर अक्षय आठवलेसह तिघांना नाशिकच्या कारागृहामध्ये हलवण्यात आलंय. जर वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाली नसेल तर इतर कैद्यांना बीड कारागृहातनं का हलवलं असा प्रश्न उपस्थित होतोय.
आधी कारागृह प्रशासनानं हाणामारी झाली नसल्याचं म्हटलं होतं. आरोपी सुदीप सोनावणे आणि राजेश वाघमोडे यांच्यामध्ये वाद. कारागृह प्रशासनानं याबाबतची माहिती दिली. दोन गटातील वादात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचा धसांचा दावा. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाली नसल्याचा प्रशासनाचा दावा. कराड आणि घुलेला मारहाण झाली नसेल तर गित्ते आणि अक्षय आठवलेला बीड कारागृहातनं का हलवलं? वाल्मिक कराडसह त्याच्या गँगलाच बीड कारागृहात का ठेवलं? ज्या दिवशी वाद झाला त्यावेळेचं सीसीटीव्ही फुटेज पोलीस प्रशासन देणार का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
ते महादेव गीते पाठवलं, एक तुम्ही नाशिकला पाठवता किंवा संभाजीनगरला, एक टीम कुठं पाठवली तुम्ही पुण्याला पाठवली. आणि मग हे वाल्मिक कराड आणि हे काही जावं आहेत का जेल प्रशासनाचे? त्यांना इथं का ठेवलं? यांनाच अमरावती किंवा नागपूरला पाठवा ना.
वाल्मिक कराडला बीड जिल्ह्याच्या तुरुंगामध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते. आता महादेव गीतेनी सांगितलं की C C T V footage तपासा, वाल्मिक कराडचीच लोकं जी आहेत ती हाणामारी करत होती, परंतु शिफ्ट केलं गेलं हे महादेव गीते आणि आठवले यांना.
काय मागणी तुमची या निमित्त?
मला असं वाटतं, मी माझी मागणीच ही आहे की महादेव गीते आठवले यांना जसं शिफ्ट केलं तसं वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यांना बीडच्या तुरुंगातून डायरेक्ट जे आहे ते मुंबईच्या आर्थर रोड कारागृहात हलवावं, कारण मराठवाडा आणि विदर्भात कुठल्याही जेलमध्ये त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळू शकते. त्यांना खरोखरच संतोष देशमुखांना न्याय मिळायला मिळायचा असेल किंवा द्यायचा असेल तर गृहमंत्र्यांनी तातडीनं त्यांना आर्थर रोड कारागृहात टाकण्याचे आदेश द्यावे.
बीड कारागृहामध्ये वाल्मिक कराडसह त्याच्या गँगला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं बोललं जातं. त्यामुळे आता कारागृहामधले सीसीटीव्ही तपासण्याची मागणी केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर धनंजय देशमुखांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनी पालकमंत्री अजित पवार यांची भेट घेतली.
ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, जे काही राहिलेलं काम आहे त्या संदर्भात मी अजितदादांची आत्ता भेट घेतली. आरोपींसोबत जेलमध्ये जे काही घटना घडल्यात तिथं नवीन आरोपी आले की त्याला शिफ्ट केलं जात आहे, जुने या खुनातले आरोपी तिथंच ठेवले जातात, तर त्या आरोपींच्या शिफ्टिंग संदर्भातली एक पहिली मागणी आहे. तशाच काही प्रकारच्या मागण्या आहेत, काही माहिती आहे, तर तो ड्राफ्ट मी तुमच्याकडे देणार आहे, तुम्हाला माहिती होईल.
किती वेळ भेट झाली भाऊ? किती वेळ भेट झाली?
एक दहा मिनिट.
बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडनं राजकीय पाठिंब्याच्या बळावर मोठा दबदबा निर्माण केलाय. पोलिसांसह प्रशासनामधले अनेक अधिकारी त्याच्या मागे पुढे करत असल्याचं बोललं जातं. आता वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणात कारागृहात असला तरी काही पोलीस त्याच्या सेवेत तत्पर असल्याची शंका व्यक्त केली जाते. त्यामुळे कराडला देण्यात येणाऱ्या व्हीआयपी ट्रीटमेंटमध्ये गित्ते गँगसह इतर आरोपी अडथळा ठरू नये म्हणूनच त्यांना इतरत्र हलवल्याचा संशय व्यक्त केला जातोय. उदय नागरगोजेसह सचिन जिरे, Pudhari news, बीड.